कामगार नेते संजय पवार यांचा शिवरत्न पुरस्काराने सन्मान. कामगार नेते व ऑल इंडिया सीफेरर्स युनियनचे अध्यक्ष संजय पवार यांच्या आजवरच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन शिवबा विचार प्रचार प्रसारक मंडळ ट्रस्टकडून 1 जानेवारी 2025 रोजी किल्ले रायगड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सदरेवर शिवरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. आजपर्यंत अनेक कामगारांना न्याय मिळवून देताना स्वतः तन मन धनाने मदत करणाऱ्या व त्यासाठी कित्येकदा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता श्रमिकांसाठी झुंजणाऱ्या एका युवा कामगार नेत्याचा हा मोठा गौरव असल्याची प्रतिक्रिया जनसामान्यांकडून ऐकण्यात येत आहे. देशाबाहेर अडकलेल्या 15,000पेक्षा जास्त कामगारांना मायदेशी परत आणण्याचे कार्य हे संजय पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून अविरत आणि निस्वार्थीपणे चालू आहे. याशिवाय मानवता फाउंडेशन ट्रस्टकडून अनेक गरजूंना सामाजिक, आर्थिक मदतीचा हात देण्याचे देखील कार्य संजय पवार यांच्याकडून घडत असते. शैक्षणिक क्षेत्रात तरुणांना शिपिंग क्षेत्रात आणून देश विदेशात त्यांना नोकरी लावून देशाला व देशाच्या भावी पिढीला देखील बळकट करण्याचे जे कार्य संजय पवार यांच्याकडून चालू आहे, त्याच कार्याची दखल घेऊन त्यांना या पुरस्कारासोबतच शिवरत्न या उपाधीने देखील गौरविण्यात आले. यावेळी छत्रपती शिवरायांच्या समाधीचे पुजारी शिवसंत कृष्णाजी निवृत्ती पाटील गुरुजी, पन्हाळा कोल्हापूर शिवसंत विजयदादा शहाबाई रंगराव खिलारे, राष्ट्रीय अध्यक्ष राजश्री शिवबा विचार प्रसारक मंडळ ट्रस्ट नवी मुंबई, शिवकार्यक्षेत्र जगभरात शिवसंत नूतनाई जयसिंग खिलारे, रायगड भूषण शिवशाहीर वैभव घरत, ग्रामपंचायत अधिकारी मूर्तिकार नितीन गोरडे नवी मुंबई, अमर रणवरे अध्यक्ष शिवसंस्कृती सामाजिक व बहुउद्देशीय ट्रस्ट ठाणे इत्यादी. कामगार नेते संजय पवार यांचा शिवरत्न पुरस्काराने सन्मान. कामगार नेते व ऑल इंडिया सीफेरर्स युनियनचे अध्यक्ष संजय पवार यांच्या आजवरच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन शिवबा विचार प्रचार प्रसारक मंडळ ट्रस्टकडून 1 जानेवारी 2025 रोजी किल्ले रायगड.